निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ महाराष्ट्र राज्य व लोकमत सखी मंच अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्ताने महिलांचा सन्मान, नवीन सदस्य नियुक्तीपत्र वाटप आणि पशुपक्ष्यांसाठी मातीची भांडी वाटप कार्यक्रम दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आंबी खालसा, तालुका संगमनेर येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रमोददादा मोरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात मार्गदर्शक म्हणून श्रीमती छायाताई राजपूत यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कार्याध्यक्ष श्रीमती वनश्रीताई मोरे, सचिव श्री ओंकार जोशी, सहाय्यक व्यवस्थापक लोकमत सुभाष वाखेरे, सचिव प्रमोद काकडे कार्याध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले. यावेळी गौतम साबळे सर, भोजने चंद्रकांत सर, सिकंदर पोपेरे सामाजिक कार्यकर्ते, एस एच लोंढे वन अधिकारी, योगिता पवार वनरक्षक, संतोष परदेशी कार्याध्यक्ष, तुकाराम अडसूळ जिल्हा अध्यक्ष अहमदनगर, हारून सय्यद वनपाल, अनिल लोखंडे सचिव, श्रीमती लतिकाताई पवार अहमदनगर अध्यक्षा, प्रकाश केदारी उपाध्यक्ष आदी उपस्थित होते. आणि पत्रकार श्री शांताराम काळे दैनिक सकाळ, श्री अण्णासाहेब सांबळे दैनिक लोकमंथन, श्री तुकाराम पोपेरे दैनिक गावकरी यांनी प्रसिद्धी प्रमुख म्हणून आपली हजेरी लावली. कार्यक्रमाचे आयोजक बाळासाहेब ढोले सरपंच, बाळासाहेब गाडेकर, सुरेश कान्हेरे चेअरमन यांनी उपस्थितांचे आभार मानले. टी व्ही न्यूज नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.